सूतगिरणी सुरू होऊन परिसराला गतवैभव प्राप्त झाले पाहिजे यासाठी निवडणूक लढविली होती. लोकशाहीत सभासदांनी दिलेला कौल मान्य करायचा असतो. सत्ताधाऱ्यांनी आत्मपरीक्षण करून सूतगिरणी भाडेतत्वावर न देता स्वतः चालून दाखवावी. सूतगिरणीत व सातपुडा सहकारी साखर कारखान्यात शेतकऱ्यांचे अडकलेले पैसे द्या असे सांगत शेतकऱ्यांच्या हितासाठी व शेतमजुरांच्या न्यायासाठी यापुढेही हा लढा निरंतर सुरू राहणार असे प्रतिपादन शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी केले. नांदरखेडा, तालुका शहादा येथील वनश्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या जिनिंगच्या प्रांगणात नुकत्याच पार पडलेल्या उंटावद होळ येथील जयप्रकाश नारायण सहकारी सूतगिरणीच्या निवडणुकीत परिसरात वैभव प्राप्तीसाठीच्या लढ्यात सभासदांनी व कार्यकर्त्यांनी दाखविलेला विश्वास पुढील वाटचालीसाठी आत्मविश्वास वाढविणारा असल्याने सभासद, कार्यकर्ते व हितचिंतकांची आभार सभा शहाद्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष मोतीलाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर सुरेश नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य हेमराज पाटील, अनिल पाटील, हिरालाल पाटील, हरी पाटील, बुद्धर पाटील, लक्ष्मण पाटील, भिका आप्पा पाटील, दगडू पाटील, रमेश पाटील, मणिलाल पाटील, विठ्ठल पाटील, डॉक्टर वसंत पाटील, दत्तू पाटील, शिवाजी पाटील, SR Bagal, Dilip Gangurde आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.
तुमच्या भाषणामध्ये तुम्ही असं म्हटले आणि पाहिजे तर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे की मी नवीन आहे, आम्ही संचालक नवीन आहोत, आम्हाला अजून कल्पना नाही कशी चालवायची सूतगिरणी. इलेक्शनच्या आधी हमने जेटू समजे जेटू यांनी काहीच समजलं नाही आणि निकाल लागल्याबरोबर आम्ही नवीन आहोत, पैसे द्यायचे की नाही त्याच्या बाबतीमध्ये बोलणार नाही, परंतु तरी मी तुम्हाला सांगतो, लोकशाहीमध्ये सभासदांनी दिलेला कौल मान्य करायचा असतो. सभासदांनी तुम्हाला जबाबदारी सोपवलेली आहे. या लोकनायक जयप्रकाश नारायण शेतकरी सहकारी सूतगिरणीचे 2019 पासूनचे शेतकऱ्यांचे व्याजासकट तुम्ही पैसे देऊन टाका. सातपुडा सहकारी साखर कारखान्याचे 18 कोटी 25 लाख रुपये साधारण 700 शेतकऱ्यांचे द्यायचे बाकी आहेत. भांडण्याचं सोडून, त्यांच्या हक्कासाठी लढण्याचं सोडून ज्यांनी पैसे डुबवलेले आहेत त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, याची लाज खरं तुम्हाला वाटायला पाहिजे. संघटना म्हणून आम्ही बोलत नव्हतो तुमच्यावर, पण तुम्ही आम्हाला भाग पाडला. बरोबर वेळेत सुद्धा, वेळेत सुद्धा, नाही तर तुमच्या घरावर शेतकरी मोर्चे आणतील. भाई बापूसाहेब बोले, चलो पैसा काढणार आणि પછી તમે કે હું કેમ मोदी आहे. आता मी तुमच्यावर आरोप करू शकतो, पण मी असं करणार नाही, कारण की अजून तरी माझ्या मनामध्ये थोडीफार खात्री आहे की तुम्ही अजून तुमचा स्वाभिमान घाण ठेवलेला नाही. तुमचा स्वाभिमानाची परीक्षा घेण्यासाठी आम्ही राजू शेट्टीला सुद्धा पत्र पाठवणार आहोत. हे विभागीय अध्यक्ष आहेत. या विभागामध्ये.